शेतकरी मित्रांनो, पावसाच्या अविश्वासार्हतेमुळे आणि वाढत्या उन्हाळ्यामुळे आज पाण्याची किंमत खूप जास्त झाली आहे आणि म्हणूनच पाणी वाचवणं ही काळाची गरज बनली आहे. चला तर पाहूया 7 सोपे पण प्रभावी उपाय जे प्रत्येक शेतकऱ्याने आजपासूनच करायला हवेत. ठिबक सिंचनचा वापर. ठिबक सिंचन म्हणजे थेट मुळांना आवश्यक तेवढं पाणी, 90% पर्यंत पाणी बचत होते, उत्पादनही वाढतं, सरकारकडून सबसिडी सुद्धा मिळते. आजच ठिबक सिंचनचा वापर नक्की करा. तुषार सिंचन वापरा. तुषार सिंचनाने म्हणजेच फवारणीसारखं पाणी फेकलं जातं, जमीनही थंड राहते आणि कमी पाण्यात जास्त क्षेत्र झाकता येतं. पाणी साठवणं, टाका बांधा. पावसाचं पाणी वाया न घालवता शेतातच साठवा. थोडं टाकं बांधा आणि पाणलोट योजना राबवा. संकटकाळी तेच पाणी जीव नक्की वाचवेल. मिल्चिंग पेपरचा वापर करा. मातीला झाकण घातल्याने बाष्पीभवन कमी होतं, पाण्याची बचत 30 ते 50% होते. तसंच पाणीही वाढत नाही, तसंच तणही वाढत नाहीत. उशिरा सकाळी किंवा संध्याकाळी सिंचन करा. जवळपास 30% पाणी वाया जातं जर आपण उन्हात सिंचन केलं तर. म्हणूनच सकाळी लवकर किंवा संध्याकाळी सिंचन करा. पाण्याचे योग्य नियोजन करा. पीक घेण्याआधी पाण्याचा हिशोब करा. किती क्षेत्र, कोणती पिकं, किती पाणी लागेल ह्या गोष्टी निश्चित ठरवा. विनाकारण वापसा घालू नका. अल्पजल पिकांची निवड करा. जिथं पाणी कमी आहे तिथं बाजरी, ज्वारी, मूग, उडीद, हरभरा अशी अल्पजल पिकं घ्या. पाणीही वाचेल आणि उत्पादनही टिकेल. शेतकरी मित्रांनो, पाणी वाचवलं तर शेती वाचेल आणि शेती वाचली तर आपलं आयुष्य देखील उजळेल. या 7 उपायांपैकी आजपासून किमान 2 उपाय तरी नक्की सुरू करा. पाणी वाचवा, भविष्य वाचवा. आशा आहे की तुम्हाला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. असेच महत्त्वाचे मार्गदर्शन हवे असेल तर चॅनलला, आपल्या Palvi Agrico चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर शेअर करायला सुद्धा कधीच विसरू नका. धन्यवाद.